तानाजी सावंत या आमदाराच्या पोराने काल एक मोठा प्रताप केलेला आहे. काल न्यूजला अशी बातमी आली की तानाजी सावंतच्या पोराचं अपहरण झालेलं आहे, किडनॅपिंग झालेलं आहे, अशी बातमी आम्ही सोशल मीडियावर वाचली आणि लगेच अर्धा तासात अशी बातमी आली की त्याचं अपहरण झालं नसून तो घरामध्ये भांडणं करून बँकॉकला पळून जाण्याच्या तयारीत होता. त्यानं अडुसष्ट लाख रुपयाचं चार्टर विमान घेऊन तो बँकॉकला पळून जात होता, म्हणजे घरातून रुसून, अशी बातमी आली. म्हणजे एखाद्या आमदाराच्या पोराला पकडण्यासाठी पोलीस किती सतर्क असतात, दोन तासामध्ये त्याचा निकाल लावला जातो. परंतु आपल्या या महाराष्ट्रामधल्या कितीतरी महिला, हजारो महिला, हजारो बालकं बेपत्ता आहेत, हे पोलिसांच्या रजिस्टरवर नोंद आहे त्याची, त्याचा तपास हे पोलीस लावू शकत नाहीत. म्हणजे आमदाराला एक न्याय आणि सामान्य माणसाला एक न्याय, ही परिस्थिती आहे या महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांची. तानाजी सावंतच्या मुलाकडे एवढा पैसा कुठून आला? तो अडुसष्ट लाख रुपयाचं चार्टर्ड विमान घेऊन बँकॉकला जात होता, याची चौकशी कोण करणार? तानाजी सावंतकडे एवढा पैसा कुठून आला याची चौकशी किरीट सोमय्या ईडीला सांगणार का? का देवेंद्र फडणवीस तेवढं महान कार्य करणार का? एकनाथ शिंदे एवढं महान कार्य करणार का? तानाजी सावंतची प्रॉपर्टी कुठून आली, कुठून एवढा पैसा आला त्यांचा? त्यांचा मुलगा अडुसष्ट लाख रुपयाचं विमान खरेदी करून पळून जातोय किंवा अडुसष्ट लाख रुपयाचं विमान बुकिंग करून जातोय बँकॉकला चार्टर्ड विमान घेऊन, याचा पण विचार केला पाहिजे. या महाराष्ट्रातले अनेक प्रश्न असताना एका आमदाराचा मुलगा पळून का जातोय, घरातून रुसून का जातोय, त्याची बातमी एवढ्या हेडलाईनला लावली जाते, जणू काय तो एखाद्या राजाचा मुलगा असल्यासारखं त्याला त्याची वागणूक दिली जाते त्याला. परंतु सामान्य माणसाचं काय? या महाराष्ट्रातले अनेक प्रश्न आहेत. माझ्या बहिणी बेपत्ता आहेत या महाराष्ट्रातल्या, लहान बालकं बेपत्ता आहेत, त्यांना न्याय दिला जात नाही, त्यांना म्हणजे पोलीस त्यांना सापडण्याचा काय एवढा प्रकार करत नाहीत. परंतु एखाद्या मंत्र्याचा पोरगा जर पळून गेला असेल घरातून तर त्याला बरोबर त्याचा निकाल लावण्यासाठी पोलीस हजर असतात. पण या सामान्य जनतेचं काय? विषय हा एका आमदाराच्या मुलाचा नाही, तर विषय हा गरीब आणि श्रीमंतीचा आहे. म्हणजे गरीबाला एक न्याय आणि श्रीमंताला एक न्याय, अशी परिस्थिती या देशामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये चालू आहे.
गरिबाकडे कोण लक्ष देणार? म्हणून या पोलीस अधिकाऱ्यांना सांगतो, जे काय बेपत्ता आमच्या महिला झालेल्या आहेत, लहान मुलं झालेली आहेत, त्यांचा अगोदर शोध लावा. ही आमदाराची मुलं आहे, यांच्या बापानं अरबो खरबो रुपये पैसा कमवलेला आहे. तानाजी सावंतनं सुद्धा अरबो खरबो कमवलेले आहेत. त्याच्यावर ईडीची नोटीस लागेल म्हणून तो शिंदे गटात गेलेला आहे, हे सर्वांना माहित आहे. त्यामुळं सर्वांना समान न्याय मिळाला पाहिजे, ही आमची शिवसैनिकाची प्रमुख मागणी आहे. जय महाराष्ट्र.